जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधास त्वा बोधवावे, अपत्या परिपाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्दैवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक- ७ समास 2 ब्रह्मनिरूपण. मागच्या समासामध्ये समर्थांनी गणेश शारदा यांचं स्तवन करून मंगलाचरण केलं आणि त्यामध्ये त्यांनी मायेचं स्वरूप कसं आहे हे सांगितलं. अन्यही काही विषय सांगितले, पण वेदांतातील मायेचं स्वरूप सांगितलं. आता या समासामध्ये ते ब्रह्म काय आहे याबद्दल अप्रतिम असं मार्गदर्शन करतात आणि सुरुवातीलाच म्हणतात, ब्रह्म निर्गुण निराकार, ब्रह्म निस्संग निर्विकार, ब्रह्म असी नाही पारावार बोलती साधू. पारावार म्हणजे ब्रह्माला कुठली सीमा नाही आहे, ते अपरिमित असं आहे. निस्संग म्हणजे ज्याचा संग, ज्याला काही चिकटत नाही, ज्याच्यावर कशाचा लेप नाही आहे. निर्विकार म्हणजे ज्याला कोणता विकार नाही आहे. देहाला जसे षडविकार आहेत, त्या 6 विकारांपैकी म्हणजे अस्ति, जायते, वर्धते, विपरिणमते, अपक्षीयते आणि म्रियते, हे देहाचे 6 विकार आहेत. यातला कोणताही विकार त्याच्यामध्ये नाही आहे असं सांगितलं. ब्रह्म सर्वांस व्यापक, ब्रह्म अनेकी एक, अनेकामध्ये एक रूपानं ते आहे. ब्रह्म शाश्वत हा विवेक बोलिला शास्त्री. शाश्वत म्हणजे काय? भूत, भविष्य आणि वर्तमान तीनही काळामध्ये जे जसंच्या तसं राहतं, शिल्लक राहतं, त्याला शाश्वत म्हणतात. ब्रह्म अच्युत अनंत, ब्रह्म कधीही खाली घसरत नाही, ते अच्युत अनंत. ब्रह्म सदोदित संत, ते कायमच टिकून राहणार आहे, स्थिर राहणार आहे. ब्रह्म कल्पनेरहित निर्विकल्प, ब्रह्माच्या बाबतीत कोणतीच कल्पना करता येत नाही, ते कल्पनेच्याही पलीकडे आहे. ब्रह्म या दृश्या वेगळे, हे जे आजूबाजूला दिसतं दृश्य त्याच्याहून भिन्न आहे. ब्रह्म शून्यत्वास निराळे, अरे हे दृश्य संपल्यानंतर जे उरतं ते शून्य आहे, मग ब्रह्म शून्य आहे का? नाही, त्याच्याहून ते निराळं आहे. हा विषय आपण मागच्या दशक सहाव्यामध्ये अनुर्वाच्य निरूपणामध्ये बघितलेलं आहे. ते निराळ आहे. ब्रह्म इंद्रियांच्या मेळे चोचवेना, इंद्रियांना ब्रह्म सापडत नाही. ब्रह्म दृष्टीस दिसेना, ब्रह्म मूर्खासी असेना. फार विनोदानी समर्थीचा सांगतात, ब्रह्म तर आहेच आहे, पण मूर्खाला मात्र नाही आहे. कारण मूर्खाला त्याचा अनुभव नाही. बर, अनुभव तर तसाही येत नाही, मूर्खाची बुद्धीच चालत नसल्यामुळं ब्रह्म आहे असं त्याच्या लक्षात येत नाही. याचा अर्थ जे ब्रह्माला मानत नाहीत, जे परमेश्वराला मानत नाहीत ते मूर्ख आहेत. म्हणून इथं नास्तिकांचाही संकेत केलाय असं समजायला हरकत नाही. ब्रह्म साधू विनयना अनुभवासी, साधूंच्या संगतीमध्येच त्या परब्रह्माचा अनुभव येण्याची संभावना आहे. ब्रह्म सकळाहून थोर, ब्रह्मा ऐसे नाही सार, ब्रह्म सूक्ष्म अगोचर ब्रह्मादिकासी. अगोचर म्हणजे इंद्रियांचा विषय न होणार. गोचर याचा अर्थ इंद्रियजन्य किंवा इंद्रियांचा विषय होणार, पण अगोचर म्हणजे इंद्रियांचाही जे विषय होत नाही. शब्द, स्पर्श, रूप, रसगंध हे इंद्रियांचे विषय आहेत, याच्या जे पलीकडे आहे असं ते परब्रह्म आहे. म्हणून ते ब्रह्मा, विष्णू, महेश, गणेश, शारदा या कुणालाही ते सापडत नाही जेव्हा ते देवबोधामध्ये असतात. त्यामुळं ह्या सगळ्यांच्या पेक्षा ते पलीकडचं आहे. ब्रह्मशब्दी ऐसे तैसे बोलीजे त्याहून अनारिसे. आता ब्रह्म हा एक शब्द निवडलाय ग्रंथांनी, शास्त्रांनी. आता त्याला काय म्हणायचं म्हणून ब्रह्म निवडला, जसं तसं काहीतरी एक शब्द निवडला आणि त्याला लावला, पण त्याच्याही पलीकडं ते आहे. त्याचा पूर्ण बोध त्या शब्दातून होणं शक्य नाही. पण फार महत्त्वाचा सिद्धांत समर्थ इथं सांगतात, परी ते श्रवण अभ्यासे पाविजे ब्रह्म. नित्य वेदांताचं शास्त्रोक्त श्रवण, अधिकारी सत्पुरुषांच्या मुखातून श्रवणार असं जर श्रवण साधकांनी केलं तर मात्र या परब्रह्माची प्राप्ती होऊ शकते असं समर्थ सांगतायत. मग ब्रह्माला अनेक नावं आहेत, पण ते नावांच्या पलीकडचं आहे असं त्यांनी सांगितलं. आणि त्याला एक श्रुतीचा एक संदर्भ दिला, यतो वाचो निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह. आता वाचः असा शब्द आहे, वाचः निवर्तन्ते, वाचो निवर्तन्ते. इथं वाक शब्दाचा अनेक वचन केलेलं आहे. वाक वाक वाचौ वाचः प्रथमा, वाचः निवर्तन्ते म्हणजे अनेक वाचांचा उल्लेख आहे. याचा अर्थ वैखरीलाही तो सापडत नाही, मध्यमा नावाच्या वाचेलाही तो मिळत नाही, वाणीला मिळत नाही, पश्यंतीलाही परब्रह्माची प्राप्ती होत नाही आणि परेच्याही पलीकडे ते परब्रह्म आहे. म्हणून यतो वाचो निवर्तन्ते आणि अपराप्य मनसासह, मनाचीही प्राप्ती, मनालाही तिथपर्यंत जाता येत नाही. म्हणून असं जे परब्रह्म आहे, कारण मन काय वाचा काय सर्वच कल्पनारूप आहे आणि परब्रह्मामध्ये कल्पना चालत नाही असं सांगितलं.
मग काय करायचं? इतकं ते अप्राप्त जर असेल तर त्या परब्रह्माची प्राप्ती कशी करायची? तर समर्थांनी उपाय सांगितला, तरी कृत्य सद्गुरू विण नाही. सद्गुरूंशिवाय परब्रह्माची प्राप्ती होणं केवळ असंभव आहे. आणि एक छान त्याला दृष्टांत दिला, भांडारगृह भरली. मोठं भांडारगृह असतं, त्याच्यामध्ये कुलूप लावलेलं असतं आणि त्याला एक किल्ली असते. ती किल्ली जर हातात आली तर भांडारगृह उघडता येतं, पण किल्ली जर सापडली नाही तर ते भांडारगृह असून सुद्धा बंद आहे. तसं परब्रह्म आपल्याच भांडारगृहामध्ये आहे, पण आज ती त्याला जे कुलूप लावलेलं आहे त्याची किल्ली आपल्याकडं नाही, आणि ती किल्ली म्हणजेच भगवान सद्गुरू हे आहे. सद्गुरू जेव्हा आपल्याकडची किल्ली वापरून ते भांडारगृह उघडतात, सद्गुरू कृपा हेची किल्ली, सद्गुरूंच्या हातामध्ये ती किल्ली आहे आणि ती कृपा नावाची किल्ली आहे. त्या किल्लीनं जेव्हा ते भांडारगृह उघडतात तेव्हाच आपल्याला हे सर्व प्राप्त होणार. सद्गुरू कृपा तेची किल्ली जेणे बुद्धी प्रकाशली. आणि बुद्धीमध्ये असणाऱ्या या भांडारगृहाला प्रकाशित करण्याचं काम सद्गुरूंची कृपा रूपी किल्ली करते, की ज्याच्यामध्ये द्वैत कपाट आहेत, उघडली एकसरी. अनेक कपाट आहेत, त्या कपाटांना समर्थांनी नाव दिले द्वैत कपाटा. पण त्या द्वैतरूपी कपाटांना उघडलं की त्याच्यामध्ये अद्वैतरूपी ठेवा म्हणजेच आत्मारूपी ठेवा, परब्रह्मरूपी ठेवा ठेवलेला आहे. मग त्या द्वैत कपाटांना उघडल्यानंतर काय मिळतं? द्वैत कपाट म्हणजे इथं उपासना असं धरा. सद्गुरू जेव्हा आपल्याला उपासना देतात ती उपासना द्वैतात असते. ती उपासना करता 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 जेव्हा आपण मुळापर्यंत पोहोचतो, ज्याला समर्थांनी स्फुट वाङ्मयामध्ये म्हटलंय आत्मा राम उपासना तेणे पाविजे निरंजना, तो निरंजन म्हणजेच परब्रह्म आहे. त्या द्वैतरूपी कपाटामध्ये म्हणजेच जिथं उपासना करायची आहे त्या उपास्य आणि उपासक रूपी जिथं द्वैत आहे अशी उपासना करता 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 काय होतं, तो जो निज ठेवा आहे तो निज ठेवा जो परमसुखाचा प्रांत आहे ते निरंजन परब्रह्म ते त्या द्वैत कपाटामध्ये ठेवलेलं आहे. ते तिथे सुख आहे वाढ, नाही मनास पवाड. तिथं मन पोहोचू शकत नाही, मनाला तिथंपर्यंत जाता येत नाही, पण तिथं पराकोटीचं सुख म्हणजे दुःखविरहित सुख तिथं आहे. आणि साधनानं तिथंपर्यंत पोहोचण्याचं मन प्रयत्न करतं, पण मनाला तिथून परत यावं लागतं.
मन विसर्जित करावं लागतं तरच तिथपर्यंत पोहोचता येतं. त्याची मनेवीण प्राप्ती, मनाचं विसर्जन झाल्याखेरीज ते प्राप्त होत नाही. म्हणून म्हटलं त्याची मनेवीण प्राप्ती की वासनेवीण तृप्ती, आणि वासना नसतानाही तृप्ती मिळते. तेथे न चले व्युत्पत्ती कल्पनेची, तिथं कल्पना विलास काहीही कामाचा नाही. असं ते परेहून पर असणारं मनबुद्धी अगोचर, ते परेहून पर मनबुद्धी अगोचर, संग सोडता सत्वर पाविजेते. या अहमचा संग सोडता आला पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा तर गेह, त्यानंतर देह, हे दोन संग सोडता आले पाहिजे. देह आणि गेह या दोन बाधा आहेत. या घराबद्दल आसक्ती, या देहाबद्दल आसक्ती, हा संग सोडला पाहिजे. संग तितुका नासिवंत, सांडोनी राहावे निवांत, एकपणाचाही अंत आलिया समाधान, असं आत्मारामामध्ये समर्थांनी सांगितलेलं आहे संग त्यागाबद्दल, की तिथं एकपणाचाही अनुभव येता कामा नये. तो एकपणाचा सुद्धा संगच आहे. कुठंतरी मीचा सूक्ष्म एक थर आहे की तो सूक्ष्म थर म्हणतो की मी आत्मा पाहत आहे. म्हणून संग सोडायचा तर पहिल्यांदा गेह संग म्हणजे घराचा संग सोडा. घर सोडा असं नाही, घराचा संग सोडा म्हणजे आसक्ती सोडा. मग देहाचा संग सोडा म्हणजे देह त्यागायचा काय, आत्महत्या करायची नाही. देहाचा संग सोडा म्हणजे देहाची आसक्ती सोडा. अशी आसक्ती सोडता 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 मी आत्मा पाहिला, हा सुद्धा एक सूक्ष्म संग आहे. हा सूक्ष्म संग किंवा आसक्ती की मी आत्म्याला पाहिलं, ती सोडावी लागते. आणि एकदा का ती सुद्धा आसक्ती सुटली, तोही संग सुटला. संग सोडिता सत्वर पाविजेते, एका क्षणाचाही विलंब न होता त्या परब्रह्मापर्यंत आपण पोहोचतो. मग काय म्हटलं समर्थांनी, कोणता संग सोडायचा? तो आपला संग सोडा. संग सोडावा आपला, मग पहावे तयाला. मीची जाणीव सोडून द्या आणि त्याला बघा. ज्याला हा अभ्यास असेल, ज्याचा हा अभ्यास झाला असेल, त्याला मी काय म्हणत आहे हे कळेल आणि त्याला याचा खूप आनंद होईल असं समर्थ म्हणतात. आणि फार महत्वाची ओवी समर्थ सांगतात, आपण म्हणजे मी पण. आपण म्हणतो ना, आम्हाला हे जमत नाही, आम्ही हे करत नाही. इथं आम्ही हा शब्द काय आहे, स्वतःबद्दल थोडा सत्कार भाव आहे. तो आपण कोण आहे? आपण म्हणजे मी पण, आपण म्हणजे मी पण, मी म्हणजे जीवपण, जीवपण म्हणजे अज्ञान संग जडला.
जो आपण आहे तोच मी पण आहे. मी जो आतमध्ये आहे ना असलेला, मी अमुक अमुक, माझं हे नाव, माझं हे कुळ, माझं हे गोत्र, माझा हा वर्ण, माझं हे घर, मी आणि माझं, तो जीव आहे. जीव आहे याचा अर्थच काय आहे? मी भगवंतापासून भिन्न आहे अशी स्वतंत्र भूमिका ज्याची आहे, सेपरेट आयडेंटिटी सांगणारा, माझं स्वतंत्र अस्तित्व आहे असं मानणारा जो जो कोणी आहे तो जीव आहे. मी भगवंताहून भिन्न आहे, मी इतर लोकांपेक्षा भिन्न आहे असं स्वतंत्रपणे स्वतःचं अस्तित्व मानणारा जो अहम आहे त्यालाच जीव असं म्हणतात. म्हणून काय म्हटलं, मी पण म्हणजे जीवपण. पण मुळात ते काय आहे? जीवपण म्हणजे अज्ञान संघ जडला. जीवपण कशामुळे आलं? अज्ञानामुळे आलं. अविद्या, काम आणि कर्म हे तीन प्रभाव सांगितलेले आहेत. ह्या तीन गोष्टी ज्याच्याकडे आहेत तो जीव आहे. अज्ञान हे अविद्याजनक आहे, ज्ञान हे विद्याजनक आहे. म्हणून आम्हाला अज्ञानाची प्राप्ती झाली ती अविद्येमुळे झाली आणि अविद्येमुळेच आम्ही काय झालो, भ्रमित झालो. म्हणून अज्ञान संघ जडला. अज्ञानानं मी भिन्न आहे, भिन्नपणाचा संघ जडला. मी परमात्म्यापेक्षा भिन्न आहे, हाच तो संघ आहे, तो जडलेला आहे. मग काय करावं? सोडिता तया संघासी ऐक्य होय निस्संगासी. तो संघ सुटला की जो निस्संग, ज्याला काहीच चिकटत नाही, त्याच्याशी तुम्ही एकरूप होऊन जाता, तेच तुम्ही होऊन जाता, म्हणजे परब्रह्म होऊन जाता. कल्पनेविण प्राप्तीसी अधिकार ऐसा. म्हणून कल्पनेच्या पलीकडे असणारा हा जो परब्रह्माचा प्रांत आहे त्याच्यामध्ये तुमचा अधिकार निर्माण होतो. मी कोण ऐसे नेणीजे तया नाव अज्ञान बोलिजे. मग अज्ञान मगाशी जे सांगितलं अविद्येतून निर्माण होणारं, ते काय आहे? खरा मी हा परब्रह्मस्वरूप आहे हे न जाणणं हेच अज्ञान आहे. ते अविद्येमुळे घडतं. अज्ञान गेली या पाविजे परब्रह्म ते, ते निघून गेलं. त्या अज्ञानाचा प्रभाव जीवभाव आहे. ते अज्ञान निघून गेल्यामुळं जीवभाव निघून जाणार. ज्या क्षणी जीवभाव निघून गेला त्या क्षणी मी परब्रह्मा याचा अनुभव येणार. तो वेगळा अनुभव नाहीच आहे मुळात. मुळातच आम्ही ते आहोत. चुकीचा अनुभव मानून आम्ही जीव झालेले आहोत. चुकीच्या भावनेमुळं आम्ही स्वतःला कमी करून घेतलेलं आहे. म्हणून संतांनी पण म्हटलेलं आहे की तू स्वतःला एवढं लहान का करून घेतलंस बाबा? संकोचुनी काय झाला असे लहान, घेई आपोषण ब्रह्मांडाचे. तू इतका व्यापक आणि इतका मोठा आहेस, तू स्वतःला संकुचित केलेला आहेस आणि लहान झालेला आहेस, म्हणजे जीव झालेला आहेस. तुझा अधिकार खरं तर इतका मोठा आहे की ब्रह्मांडाला तू आपोषण म्हणून ग्रहण करशील, इतका तू मोठा आहेस. याचा भावार्थ हाच आहे. आणि म्हणून जोपर्यंत देहबुद्धी आहे, त्या देहबुद्धीचं मोठेपण आहे, तोपर्यंत परब्रह्मामध्ये गती नाही. आणि जेव्हा अहंभाव नष्ट होतो, निर्वाण होतो, अहंभावाला स्थान राहत नाही, त्यावेळेला मात्र परब्रह्माची प्राप्ती होते. उंच नीच नाही परी राया रंका एकची सरी, जाला पुरुष अथवा नारी एकची पद. तिथं परब्रह्मामध्ये कोणताही भेदभाव नाहीये. स्त्री पुरुष, लहान मोठा, वर्ण व्यक्ती, रंग रूप, वय लिंग, कशा कशा कशाचा तिथं भेद नाहीये. तेव्हा ब्रह्म हे याच्यासाठी वेगळं त्याच्यासाठी वेगळं असं असत नाही. रंक असो, राजा असो, कुणासाठी, सगळ्यांसाठी एकच आहे. स्वर्ग मृत्यू पाताळ कुठेही गेला तरी ब्रह्म एकच आहे, अनेकत्व नाही. एवढंच नव्हे, गुरु आणि शिष्य यांच्यासाठी ब्रह्म एकच आहे, एकच पद दोघांना प्राप्त होतं. पण मुख्य सिद्धांत आहे देहाचा संबंध तुटला पाहिजे. म्हणून देहबुद्धीच्या अंती सकळास एकची प्राप्ती, एकम ब्रह्म द्वितीयम नास्ती, हे श्रुतिवचन आहे. म्हणून तिथं दोनपणा नाही आहे, द्वैत नाही आहे. आणि समर्थांनी खूप सुंदर ओवी सांगितली, साधू दिसती वेगळाले, परिते स्वरूपी मिळाले, अवघे मिळून एकची झाले देहातीत वस्तू. म्हणून सर्व साधूंचं मूळ स्थान परब्रह्म हेच आहे, तिथं द्वैत नावाची गोष्ट नाही. म्हणून ब्रह्मामध्ये जुनं नवीन असं काही कमी जास्तपणा कुठलाच नाही आहे. देहबुद्धीचा संशय हा मात्र आपलं समाधान नष्ट करणारा ठरतो आणि तो देहबुद्धीला वाढवणारा ठरतो. म्हणून माणसांनी यापासून दूर राहावं असा उपदेश समर्थांनी केला. म्हणून ज्ञानी पुरुष हे देहबुद्धीला दोष दृष्टीनं पाहतात आणि असं म्हणून देहाभिमानाचा त्याग करण्याचा आग्रह हे संत सत्पुरुष ज्ञानी जन घेतात असं सांगितलं. आणि आणखी एक गोष्ट सांगितली की आपल्यामध्ये साधनेमुळं काही सिद्धींचं सामर्थ्य आलं तर हे सिद्धींचं सामर्थ्यसुद्धा योग्यांना बाधा करतं, कारण शेवटी ह्या सिद्धींचं सामर्थ्यसुद्धा द्वैतातच काम करतं. परब्रह्मापासून दूर ठेवणाऱ्या या सिद्धी, या सिद्धींना जवळ करू नये असा एक इशारा समर्थांनी इथं साधकांना दिलेला आहे. आता बघा होतं कसं याच्यामुळं. विवेक वस्तूकडे ओढी, देहबुद्धी तिथून पाडी, अहमता लावून निवडी वेगळेपणे, विचक्षणे या कारणे देहबुद्धी त्यजावी श्रवणे, सत्य ब्रह्मी साचारपणे मिळवून जावे. म्हणून देहबुद्धी वाढवणारं जे जे म्हणून काही आहे, मग त्या साधनेतल्या सिद्धी का असेनात, या सुद्धा देहबुद्धी वाढवतात. कारण मला अमुक अमुक मंत्र प्राप्त आहे, मला अमुक अमुक शक्ती प्राप्त आहे, ही देहबुद्धी वाढवणारी गोष्ट आहे. म्हणून या भानगडीत साधकांनी पडू नये आणि सत्य स्वरूप असणाऱ्या ब्रह्मामध्येच एकाकार व्हावं असं समर्थांनी सांगितलं. आता हे सत्य ब्रह्म काय बाबा असं शिष्यांनी विचारल्यावर समर्थ म्हणतात, अरे सत्य ब्रह्म असं काही वेगळं ब्रह्म नसतं, ते एकच आहे, पण त्याला वेगळ्या वेगळ्या नावांनी लोक पाहतात. जसं आपण म्हटलेलं आहे की सत्य, सच्चित आणि आनंद आहे किंवा सत्यम शिवम सुंदरम असं म्हटलेलं आहे. तर वेगळ्या वेगळ्या नावांमध्ये जरी ते लोकांकडून सांगितलं गेलं तरी ते नामातीत आहे, हे तू विसरू नकोस असं सांगून त्याला वेगळी वेगळी नावं काय तीही समर्थांनी सांगितली आहेत. निर्मळ आहे, निश्चळ आहे, अरूप आहे, अलक्ष आहे, अगोचर आहे, अच्युत अनंत अपरंपार आहे, अदृश्य अतर्क्य अपार अशी त्याची नावं आहेत. नादरूप, ज्योतिरूप, चैतन्यरूप, सत्तारूप, साक्षरूप, सत्स्वरूप अशी वेगळी वेगळं त्या परब्रह्माला नावं आहेत. काही लोक त्याला शून्य किंवा महाशून्य म्हणून, बौद्ध मतामध्ये हा शब्द जास्त येतो, त्याला सनातन म्हटलं जातं, सर्वेश्वर म्हटलं जातं, सर्वज्ञ म्हटलं जातं, सर्वात्मा म्हटलं जातं, जगज्जीवन म्हटलं जातं. अशी त्याची अनेक नावं आहेत. ते सहज आहे, सदोदित आहे, शुद्ध बुद्ध सर्वांच्या अतीत आहे, शाश्वत आणि शब्दांच्या अतीत आहेत अशीही त्याची नावं आहेत. विशाल विस्तीर्ण विश्वंभर विमळ वस्तू व्योमाकार, व्योमाकार याचा अर्थ आकाशाच्या रूपामध्ये. आत्मा परमात्मा परमेश्वर अशीही त्याला वेगळी वेगळी नावं आहेत. परमात्मा ज्ञानगण एकरूप, एकरूप हे त्याचंच नाव आहे, पुरातन हे त्याचंच नाव आहे, चिद्रूप चिन्मात्र ही सगळी त्याचीच नावं आहेत की ज्याला मुळात नावच नाही आहे. अनाम्याची ही सगळी नावं सांगितली आहेत. अशी असंख्य नावं आहेत. पण तो परेश जो आहे या सगळ्यांच्या पलीकडे असणार आहे, म्हणून त्याचा निश्चय व्हावा म्हणून ही वेगळी वेगळी नावं दिली. आणि ते परब्रह्म कसं आहे, तो विश्रांतीचा विश्राम आदिपुरुष आत्मा राम, ते एकची परब्रह्म दुसरे नाही. त्यालाच आत्माराम म्हटलं, त्यालाच आदिपुरुष म्हटलं. तो आत्मा आहे आणि राम म्हणजे जिथं आनंद आहे असा आत्माराम आहे. किंवा अशा या आत्मारामापाशी सगळ्यांनी पोहोचावं आणि हेच कळावं म्हणून पुढच्या समासामध्ये मी वेगळी वेगळी 14 ब्रह्म सांगणार आहे. आणि या 14 ब्रह्मांचा विचार करून खरं जे ब्रह्म आहे ते मात्र लक्षात घ्यायचं आहे. आणि सर्व शास्त्रांमध्ये लिहिलेली ब्रह्म आहेत त्याचा विचार आपण करू. आणि खरं कोणता, कारण एकम ब्रह्म द्वितीयम नास्ती असंही म्हटलेलं आहे, ब्रह्म एकच आहे आणि परत 14 ब्रह्म पण सांगितले आहेत. तर हा काय नेमका प्रकार आहे याचं चिंतन आपण पुढच्या समासात करू असं म्हणून समर्थ 14 ब्रह्मे शास्त्राधारे बोली जेती असं म्हणून हा समास समर्थ पूर्ण करतात. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्मनिरूपण नाम समास दुसरा. श्रीराम समर्थ श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.